महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण आमदार नितीन पवार व जयश्री पवारांनी घेतले डोंगऱ्या देवाचे दर्शन, मतदारसंघातील विविध गावांना दिल्या भेटी. कळवण तालुक्यात सध्या डोंगऱ्या देव उत्सवाची धूम सर्वत्र सुरू आहे. आदिवासी पश्चिम पट्ट्यात पाच दिवसापासून आदिवासी समाजाचे कुलदैवत डोंगऱ्या देव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा केला जात आहे. कार्तिकी पौर्णिमेपासून सुरू होणाऱ्या उत्सवाला आदिवासी समाजात अत्यंत प्राचीन आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. या पारंपरिक उत्सवाच्या माध्यमातून आदिवासी बांधव निसर्गाला वंदन करतात. डोंगर, झाडे, पाण्याचे झरे, धान्य यासह निसर्गातील प्रत्येक घटकाला दैवत मानून त्याची पूजा केली जाते. त्याच डोंगऱ्या देवाचे दर्शन घेण्यासाठी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार यांनी सहकुटुंब दिनांक दोन डिसेंबर रोजी तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात विविध ठिकाणी जाऊन भेटी दिल्या. त्यावेळी घुंगराच्या काठीवर त्यांनी ठेका धरत उत्सवाचा आनंद घेतला. ग्रामस्थांनीही आमदार आपल्या कार्यक्रमाला आल्याचे समाधान व्यक्त करत परंपरेचा सन्मान केला. डोंगऱ्या देवाचा उत्सव हा आदिवासी समाजात सांस्कृतिक ओळखीचा, निसर्गाशी असलेल्या घट्ट नात्याचा आणि परंपरेचा जिवंत वारसा असल्याचे यावेळी उपस्थितांनी सांगितले. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती मधुकर जाधव, बाजार समितीचे माजी संचालक रमेश पवार, राजू पवार, माजी सरपंच लक्ष्मण पवार, सुरेश ढुमसे, आदिम सेवक दत्तू गायकवाड, शांताराम बागुल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, अभोणा, कळवण.
आई गेली पाण्याला बाई, आई गेली पाण्याला. औ औ औ औ.
लवकर लवकर ये. हे देवा, काय करावा? बर्मावता अरे त्या देहोर गावाला, गोर गावाला, अरे निजले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.